नहा करूला म्हणून आपने ज्या शासन प्रशासन आहे, आपने जे मार्ग दिला आहे त्या मार्गाकी जावला आहे आणि शांततेकी जावला आहे. कारण आपण एक दुःख समय मानला आहे, म्हणून केल्या बी प्रकारच्या घोषणा अगर केला विरुद्ध आपण नहा गोगुला आणि शासन जे डिपार्टमेंट आहे त्याला बी आपण सहकार्य करूला आहे. गोंधळ करू नका प्लीज, गोंधळ करू नका. आजूबाजूला थांबून घ्या, मागे मागे जावा. आपण रेल्वे रेल्वे रस्त्याला थांबा. आपण पुरुषांनी, पुढं महिला राहतील आणि पुढं मागे आहे तर पुरुष राहतील, तर आजूबाजूला थांबून घ्या. अजून भरपूर लोक येत आहे, गोंधळ करू नका. रेल्वे नेहरू पुतळा आहे त्याच्या बॅक साईडला थांबा. बाकीच्याने नेहरू पुतळे रेल्वेच्या रस्त्याला थांबा पुरुषांनी, आणि पुढे महिला चालतील आणि मागे पुरुष चालतील. अजून भरपूर समाज बांधव येत आहे, गोंधळ करू नका.
पाटार विनंती आहे, घोषणा केडाई देऊलो नाही, मूक मोर्चा आहे, त्या खातर याद राखू ना काही घोषणा अजिबात देऊलो नाही. बट्टा फासला फासलारी साठी निघून जाऊलो, कारण की महिला आघाडी येणारी आहे. आपण स्वतः एकमेकाला मदत केलेलो आहे. या मोर्चाने या मूक मोर्चाला गाल बोट लागेल की वागवलं ना हा अवघ्या महाराष्ट्र आपण नंदुरबार जिल्हा लक्ष आहे. म्हणून जे तरुण मित्र आहे, मंडळी आहे, पाऊ आहे, पोया आहे, वरिष्ठ आहे, बट्टा एकमेकाला मदत केलेलो आहे, प्रशासन बी मदत केलेलो आहे. आपण जे स्वयंसेवक आहे ते आवलो याने एक व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. ही विनंती की ज्या महिला आवी आघाडीने त्या साईड दे द्या दादांना, जे उभे आहे आघाडी त्या साईड दे द्या, जे गप्पा उभे आहे त्या बी एक साईड उभी जा. ही बाटी करते जी साईडून उभी आहे ती पाचलारी साईडून निघी जा. ही विनंती की माय बट्टाने गर्दी बा करा, जे बॅनरली आले आहे ते साईडून उभी जा, कारण की आपण हे मूक मोर्चा काढून आहे, घोषणा अजिबात देऊ नाही. आपण बट्टा एकमेकाला सहकार्य केलेलो आहे. जे आघाडीने आविरी आहे त्या घोषणा नाही देऊलो, कारण की हो मूक मोर्चा आहे. महिला आविरी आहे तर महिला सपोर्ट केलेला आहे.
भाऊ आपला इस लाईनचा तर ही तर डायरेक्ट बस स्टँड लुगी तर रेल्वे पटना म्हणजे रेल्वे स्टेशन लुगी गर्दी आपली राहणारी तर म्हणून बट्ट भावसर त्या समोर उभा कसं येवा लागल कसं येवा तुम्ही आणि कोण घोषणाबाजी करताना मुक्का मोर्चो भाऊ इथे ही ताकद देखाय रणी सर आपली गर्दी सर ही गर्दीच आपली ताकद आहे. काय वांदो ना भाऊ आपला कोई घोषणाबाजी जरूरत नाही आहे. ही आपली ती खरी ताकद देखाय जाय आणि म्हणून घोषणाबाजी कोईच करताना आणि लाईन जसं ती रेल्वे स्टेशन तर बस स्टँड लगी जाणारी सर तर पट्ट भावसला विनंती येवा पसाई दादा येवा चला आणि बायससला जागो दे येवानो आणि मुक्का मोर्चानं तुम्ही उद्दिष्ट समजिल्या.
सगळे स्वयंसेवकांना विनंती आहे त्यांनी सगळे लेडीजच्या आजूबाजू उभे राहावे. सगळे स्वयंसेवकांना विनंती आहे त्यांनी गर्दीतून लेडीजच्या आजूबाजू उभे राहावे आणि समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी गर्दीतून लोकांना समजवण्याचा प्रयत्न करावे. तसेच गर्दीला एक विनंती आहे की ज्यांनी स्वयंसेवकाचे कार्ड लावले त्यांना ऐकून थोडं सहकार्य करावे. आपला हा मूक मोर्चा आहे.
बायांच्या मागे रिक्षा लागेल, रिक्षाला जागा ठेवा.
दादा.
बाजूला बाजूला.
मागे
रिक्षा लागेल बायांच्या मागे. बायांच्या मागे रिक्षा लागणार आहे, त्याच्यामुळे रिक्षाला जागा द्या. आता पुढची गाडी सरका पुढं. पुढची गाडी एक नंबरची गाडी, महिलांची जी गाडी आहे एक नंबरची
हमार जाता ना मर जाता पहले पहले नहीं मजे जाता नहीं।
हळूहळू चालते ती महिलांची.